अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज आहे इंदिरा एकादशी आणि इंदिरा एकादशीच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. हे यो केल्याने बघा ज्या काही तुमच्या अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील तर बघा सेवा केल्या तर बघा त्या खूप म्हणजे प्रभावी सेवा ठरतात. तर बघा भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अनेक अडथळे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर मग एक संकट संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, संकट जे आहेत ना तर ते येणार नाहीत असं होणार नाही. पण बघा संकटाचा जो काही वेग आहे, आवेग आहे तो मात्र आपण काहीशी असे उपाय करून नक्कीच कमी करू शकतो. तसेच बघा आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. आपण कोणतेही काम करायला घेतले तरी ते काम जे आहे ते व्यवस्थित होत नाही. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. घरामध्ये पैसा येतो पण आलेला पैसा जो आहे तो टिकत नाही, कुठेतरी विनाकारण खर्च होऊन जातो किंवा मग अनेक वेळा नोकरी संदर्भात सुद्धा प्रॉब्लेम्स असतात. अशा अनेक समस्या आपल्याला उद्भवत असतात. अशा वेळी देखील आपल्या घरामध्ये आपल्याला नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा असली तर या सर्व गोष्टी घडत असतात. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेर काढली तर बघा आपल्या घराची प्रगती नक्कीच होईल. तर या दिवशी तुम्हाला कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय आणि किंवा मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायचीच आहे, पण आपल्याला बघा संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तूसुद्धा जाळायची आहे. तसेच आपल्याला बघा गायीला देखील एक वस्तू खायला घालायची आहे, ज्यामुळे आपलं दुःख, दारिद्र्य, संकट हे नक्कीच दूर होईल. पृथ्वीवरील बघा कोण कोणत्याही भुकेलेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे. मात्र गायीला खायला दिल्याने बघा पुण्यासोबतच इतर अनेक फायदे देखील आपल्याला होतात, माहीतच आहे. बघा हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पूजनीय मानलेला आहे आणि गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मान्यतेनुसार बघा गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा नाव वास असतो असे मानले जाते. बघा गायीला तुम्ही भाकरी देऊन तेहतीस कोटी देवी देवतांना आहार देत आहात आणि बघा गायीला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना देखील दूर होतात. आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी येते. आपल्याला एक चपाती घ्यायची आहे आणि बघा ज्यांना चपाती घेणे शक्य नसेल त्यांनी मग तीन केळीसुद्धा घेऊ शकतात आणि ती तीन केळी घेऊन जी आहे ना ते तुम्हाला गायीलासुद्धा खायला घालू घालू शकता तुम्ही. तर काय करायचं आपल्याला बघा या उपायासाठी, चपाती घेतल्यानंतर बघा त्याच्यावरती थोडासा गूळ पसरवायचा आणि तसेच त्यावरती थोडीशी हळद देखील टाकायची. हळद हे बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर थोडंसं शुद्ध तूप त्याच्यावरती टाकायचं आणि या चपातीचा रोल बनवायचा आणि एक तांब्या भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी गो गाय असेल त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. अगदी जवळच तुमच्या जवळ बघा गोशाळा असेल किंवा मग तुम्ही अगदी खेडेगावामध्ये असाल किंवा अगदी तुमच्या घरी जरी गाय असेल तरीसुद्धा तुम्हाला हे हा उपाय करायचा आहे. आणि हे घेऊन जाऊन तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे आणि गाईला तुम्हाला चपाती खायला द्यायचं आहे. आणि बघा शक्य असेल तर तुम्ही तुमच्या हाताने गाईला खायला घाला. ज्यावेळेस तुम्ही खाऊ घालाल त्यावेळेस गाईने जर तुमचा हात चाटला तर तुमचं जे दुर्भाग्य आहे तर ते दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होईल. कारण हे करणे जर शक्य नसेल तर बघा दुरून सुद्धा तुम्ही गाईला चपाती खायला देऊ शकता. गाईला हळद कुंकू लावायचा आहे. त्यानंतर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुम्हाला गाईला क प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे व माझ्या घरामध्ये प्रगती होऊ दे. तुम्हाला जर बघा काही अडचणी असतील, अडथळे असतील त्याबद्दल देखील तुम्ही गाईला सांगू शकतात. कारण बघा ग गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवीदेवतांचा वास आहे, त्यांनाच तुम्ही सांगत आहात. आता हे झाल्यानंतर बघा गोमातेचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपण कुठेही न थांबता सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे. आपण जर बघा मध्येच कुठे थांबलो तर आपला जो उपाय आहे ना तो सफल ठरत नाही, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे बघा कापुराचा. बघा आरतीमध्ये बघा कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून आपल्याकडे चालू आहे. शास्त्रानुसार सुद्धा देवी देवतांसमोर कापूर लावल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्यानंतर महादेवांची पूजा असेल, कुठलीही पूजा असेल त्यामध्ये आपण का कापराला खूप मान आहे, कापराचा आपण वापर करत असतो. बघा ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तिथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव जो आहे तो राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण शुद्ध होते, पवित्र होते आणि सुगंधित होते. अशा या वातावरणामध्ये देवी देवता जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात. कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्या विचारामध्ये देखील सकारात्मकता येते. तसेच बघा कापूर लावण्याचे वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे. वैज्ञानिक संशोधनाने सिद्ध झाले आहे की कापुराच्या सुगंधाने जीवाणू, विषाणू इत्यादी नष्ट होतात. यामुळे वातावरणामध्ये शुद्धता येते, यामुळे आजार देखील दूर राहतात. त्यामुळे बघा पूजा, आरती आणि धार्मिक विधीमध्ये कापुराला विशेष असे महत्त्व आहे. आता आपल्याला बघा हा जो कापूर आहे तो कापूर घेताना शक्यतो बघा भीमसेनी कापराचा तुम्हाला या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग मी तुमच्याकडे जे कोणी कुठ जो कुठला कापूर असेल तो कापूर तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. पण जर तुम्ही पूजे ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी गेलात आणि त्यांना भीमसेनी कापूर मागितलं तर तुम्हाला अगदी सहजपणे ते भीमसेनी कापूर मिळून जाईल. त्यानंतर बघा भीमसेनी कापूर हा बघा नकारात्मक ऊर्जा आहे ना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्या मानाने आपला साधा कापूर जो आहे तो तितका शोषून घेत नाही. हा भीमसेनी कापूर घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि जी आपली कापूरदाणी असते त्याच्यामध्ये हे अखंड असावेत. बघा हे घेतलेले तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. ते एकाच पणतीमध्ये किंवा कापूरदाणीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तांदूळ ठेवून त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती भीमसेनी कापराच्या चार किंवा पाच वड्या ठेवायच्या आहेत. तसेच बघा आपल्याला त्याच्यावरती दोन लवंग देखील ते घ्यायचे आहेत आणि या लवंगा साबूत असाव्यात, फूल असलेल्या लवंगा या ठिकाणी तुम्हाला घ्यायच्या आहेत. फूल नसलेल्या लवंगा आपल्याला कोणत्याही उपायासाठी वापरायच्या नाही, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असते. अशा तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. आता बघा ह्या ज्या काही वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. बघा आणि त्यांना ह्या ज्या काही प्रिय वस्तू आहेत त्यांना तुम्ही तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ही जी आपण कापूरदाणी घेतलेली ती तशीच राहून द्यायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. त्यानंतर मग घरामध्ये बघा पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचे काही प्रॉब्लेम्स असतील, मुले नेहमी आजारी पडत असतील, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष नसेल, प्रगती होत नसेल, अगदी बघा याबद्दल तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. हे त्यानंतर आपण हे जे कापूर आहे आणि ह्या ज्या लवंगा जाळायच्या आहेत, हे जाळत असताना आपण सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. अगदी बघा बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सगळीकडे तुम्ही फिरवू शकता. आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या प्रभावी मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो हे हा उपाय करताना तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. गॅलरी, खिडक्या ह्या सगळं तुम्हाला उघडे ठेवायचे आहेत. यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेर निघून जाईल आणि आका आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे जी आहे तिचा संचार होईल. हे जाळून झाल्यानंतर हे जे कापूरदाणी आहे ती तुम्हाला तुमच्या घ दाराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही ठेवू शकता किंवा बाहेर ठेवणे जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे काही अर्धे तांदूळ राहिलेले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा मग एखाद्या झाडाखाली टाकले तरीसुद्धा चालेल. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच बघा आपल्या घराला लागलेली इडापेडा देखील दूर होते. यानंतर आपला आता आपल्याला तिसरा उपाय जो करायचा आहे तो म्हणजे बघा आपल्या घरामध्ये एखादी अशी व्यक्ती असते, कायम आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते. आपण किती जरी सकारात्मक तिच्यासोबत वागण्याचा प्रयत्न केला तरी तिच्यामध्ये नकारात्मकता जी आहे ती भरलेली असते. सतत ती एखादी व्यक्ती आजारी असते, तिच्यामागे काय कायमची अशी संकटे लागलेली असतात. एखाद्या व्यक्तीला साडेसाती लागली म्हणतो ना, तसाच काही प्रकार जो आहे त्या व्यक्तीच्या बाबतीत घडत असतो. मग तो तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, पती असेल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा असू शकाल. तर बघा असे अनेकांबाबत होत असते. तर बघा आपल्याला यासाठी देखील एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला यासाठी दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. फुल असलेल्याच लवंगा वापरायच्या आहेत. त्यानंतर ह्या लवंगा घेतल्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंसमोर ठेवायचे आहेत. आणि भगवान विष्णूंचा तुमच्याकडे जर फोटो नसेल तरी काही हरकत नाही. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असते, तर तिथे सुद्धा हे दोन लवंगा तुम्ही ठेवल्या तरी चालतील. त्यानंतर तुम्हाला ही जी काही अडचणी येतात, अडचण अडचणी येतात ते तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. तुम्हाला अडचणी कोणासाठी तुम्ही हा उपाय करता, पतीसाठी करता, मुलासाठी करताय, मुलीसाठी करताय किंवा मग तुमच्या स्वतःसाठी करताय. तरी प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, त्याबद्दल तुम्ही भगवान श्री हरी विष्णूला सांगायचं आहे. मग बघा अभ्यासामध्ये प्रगती असेल किंवा एखादी व्यक्ती खूप नकारात्मक असेल, जे काही आहे ते सर्व सर्व भगवान श्री हरी विष्णूला सांगायचं आहे. आणि विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला जमलं तर पठण करायचं आहे. आणि बघा विष्णू सहस्रनाम जे आहेत ना ते तुम्हाला अगदी शक्यच जर नाही झाले तर मग तुम्ही श्रवण देखील करू शकता. हे उपाय करताना तुम्ही हे सर्व चालू ठेवू शकता तुमच्या घरामध्ये. त्यानंतर त्या ज्या दोन लवंग आहेत आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये, आणि त्या व्यक्तीला बघा एका पाटावरती बसवायचं आहे, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसू शकता, फक्त दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. आणि त्या व्यक्तीवरून या ज्या दोन लवंगा घेतलेल्या आहेत त्या आपल्याला सात वेळा उतरवायच्या आहेत आणि या ज्या दोन लवंगा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. आणि बघा हे सर्व करत असताना आपण कोणासोबतही बोलायचं नाही, कारण हे जे उपाय आपण करत असतो तेव्हा जर आपण कोणासोबत बोललो की तर असे म्हटलं जातं की या त्या उपायाचा जो काही प्रभाव आहे तो होत नाही, सकारात्मक परिणाम आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कोणासोबतही आपल्याला बोलायचं नाही. अगदी बघा मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय जो आहे तो तुम्ही करून बघा. एखाद्या व्यक्तीला बघा इडापिडा संकटे मग नेहमी मागे लागलेली असतात तर त्यातून त्याची नक्कीच मुट सुटका होईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.